Hello friends, finally बोईसरची सुट्टी संपली आहे आणि उद्या जायचा दिवस उजाडणार आहे. म्हणजे चालू पण झालंय, 12 वाजलेत, तर ऑलमोस्ट सगळं भरून झालंय. पण काहीतरी बारीक सारीक आठवलं का अगं हे नाही, अगं ते भर, ते चाललंच आहे दुपारपासून, जेवल्यापासून काही ना काय काही ना काय. म्हणजे जिथे आमच्या बॅग्स आहेत ती जागा जवळजवळ पूर्ण बाहेर आलेली, सगळं सामान ठेवून ठेवून हे ने ते ने करत होती आजी. ही छोटासा लसूण दाखवते. तर खेळणी भरून ठेवली सगळी.
मोठासा.
अच्छा, हा मोठासा आहे का? तर
आणि तो दाखवला तो छोटासा.
मगाशी दाखवला. तर मी खेळणी सगळी भरून ठेवत होती की आता झाली आहेत खेळणी खेळून, जी नको आहेत ती काढली बाजूला. तर आई खेळणी का भरतेस? मी म्हटलं झालं आता बोईसर आता संपणं, तिच्या भाषेमध्ये बोईसर संपणं म्हणजे बोईसरची सुट्टी संपली, तर फायनली निघूया आता. तर ऑलमोस्ट 1.25 महिना आम्ही इथे राहिलो, म्हणजे 1 महिना राहिलो आणि मग निघणार होतो, पण आणखीन एक आठवडा सुट्टी वाढली. तर आता आम्ही निघालोय उद्या सकाळी फायनली. आजी आजोबा येत आहेत आमच्याबरोबर सोडायला. बॅग्स आहेत भरपूर आणि आमच्यासोबत माहेरची शिदोरी पण आहे. माहेरच्या शिदोरीमध्ये आहे खजुराचे लाडू, मेथीचे लाडू, सफेद कांदे आणि वेगळे पिठाचे लाडू जे नॉर्मली आपण मालवणी घरामध्ये बनतात, गुळाचे आणि पिठाचे लाडू, तर ते सुद्धा केले होते.
आणि एक सांगू?
काय सांगत होती तू?
आणि एक सांगू काय, जेव्हा आई ना झोपायला बनवत होती ना मॅक्सी मध्ये, तेव्हा मी झोपायला मध्ये बसली सुसू केली.
असा आवाज आला. तिला गरम होतंय, मग म्हटलं आता एसी लावूया, तर तोपर्यंत मी टी शर्ट काढते. तर आता तिने टी शर्ट काढले, आता तिची इच्छा होत नाहीये घालायची. तर आता छान एसीचं कूलिंग स्टार्ट झालंय व्हायला. मुलांना झोपवायचं लवकर, सकाळी लवकर निघायचंय, जेणेकरून आम्ही तिथे पोहोचेपर्यंत जास्त तापणार नाही वातावरण. कारण गाडीत जरी एसी असला तरी पण कंटिन्यू खिडकी बंद ठेवून अवनीला त्रास होतो, त्यामुळे मध्ये मध्ये विंडो ओपन करावीच लागते आम्हाला. आणि वेळेत गेलो घरी की पुढचा सुद्धा पटापट सगळी कामं होतील, कारण आजी आजोबांना रिटर्न सुद्धा निघायचं आहे. तर बघू थांबणार आहेत की निघणार आहेत, डिपेंड्स आम्हाला प्रवास आमचा कसा होतोय, किती तास लागतात. कारण अहमदाबाद रोडला काहीतरी काम चालू होतं, त्यामुळे सतत 8-10 दिवस त्याच आम्ही बातम्या ऐकत होतो की 6 ते 7 तास कंपल्सरी लागत आहेत प्रवासाला. मग कालच रंजिताचा फोन आला की आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, तर छोट्या गाड्या फटाफट निघतात कारण मोठ्या गाड्यांची एंट्री तिथून बंद केली आहे. तर रोहनजी जे होते ठाण्याला तर ते आले आहेत वेळेत. नॉर्मली आपलं जेवढं 2 ते 2.5 तास लागतात तेवढाच वेळ लागतोय. तर आता उद्या निघतो, बघूया किती वेळ लागतो ते. तर जड तर झालेच आहेत, पावलं जड झाली आहेत, म्हणजे सामान कधी भरू काय हे ते सगळं चाललेलं. म्हणजे संध्याकाळी स्टार्ट केलं सगळं भरायला, सगळं तिथे साठलेलं होतं. आणि मम्मी दुपारपासून अगं हे नाही, अगं हा ओवा राहिलाय तो घेऊन जा, अगं हे थोडंसं गूळ आहे, हे आहे ते आहे करून तिने सगळं म्हणजे माझ्या बॅग्स जेवढ्या होत्या त्या अर्ध्या हॉलपर्यंत सगळा पसारा आलेला की हे सगळं तुला न्यायचंय. तर सफेद कांदे घेतलेत कारण पाऊस सुरू झालेला असला तरी कंटिन्यू पाऊस पडत नाही, तर ते असेच खाण्यासाठी घेतलेत. सफेद कांद्याची माळ आहे आणि भरपूर बारीक सारीक गोष्टी आहेत. बाबूची गाडी घेतली जी मी तुम्हाला सांगितली होती, ती आता गाडी आम्ही मालाडला गेल्यावर दाखवतो तुम्हाला. त्याच्यामध्ये त्याची गरज लागणार आहे साधारण 6 महिन्यानंतर, म्हणजे बाबू 6 महिन्याचा झाला की, तर तेव्हा काय आमचं येणं होणार नाहीये. मग ती ट्रेनमधून कॅरी करण्यापेक्षा म्हटलं आता गाडीसोबत घेऊन जाऊया. तर फायनली बरंच सामान झालंय. उद्या आम्ही निघतो. समर्थ कृपेने आमचा प्रवास सुखकर हो आणि उद्या घरी पोहोचतो. मग चला आता वेळेत झोपूया आता आपण, कारण या दोघींना आता झोपायचा मूड दिसत नाहीये. मी म्हटलं तिला, अगं तुझी बॅग आण, तुझं ड्रॉइंगचं सगळं सामान भर, नंतर बोलत बसू नको की माझं हे राहिलं, माझं आई हे कुठे आहे. अरे पण म्हणा आई आजीची आठवण येणार, मग मी काय करू? मी म्हटलं मग तू राहा आजीकडे, इथे आजीजवळ शाळेत नाव टाकूया. मग म्हणा तुझी आणि पप्पांची पण आठवण येणार, मग आजीना घेऊन जाऊया. असे बोबडे बोल आमच्या अस्मीचे. तर म्हटलं आजीला घेऊन जाऊया आपण, मग आजीचं घर सोडून आजी कशी येईल, मग आजीचं घर घेऊन जाऊया. म्हणजे तिचा म्हणण्याचा उद्देश की आजीचं घर जवळ आपल्या ठेवूया, म्हणजे लागलीच आजीकडे पण जाता येईल आणि आई पप्पा पण जवळ असतील. तर असेच आमचे पण डोकं असं चालायचं लहानपणी. त्यावेळेला मला सुद्धा आजीकडे जायला खूप आवडायचं ना सोनू, आजीला घेऊन जाऊया. तर फ्रेंड्स सकाळी उठलो, फ्रेश झालो आणि फायनली आम्ही सगळे रेडी झालो आहेत निघायला. अर्ध्या त्यांच्या झोपा उडाल्या नाहीयेत पण त्या रेडी झाल्यात निघायला. आता घरी जायला एक्साइटेड आहेत. 1 महिना सुट्टी राहून झाली आहे. सोनू, सोनूच्या दोन्ही हात बोत घे ना. आजी आजोबा रेडी झालेत आणि विवान सुद्धा रेडी झालेला आहे. दीदी रेडी? अचमू दीदी रेडी?
हिरो.
हिरो चनो.
आजीची लगबग लगबग चालली आहे. आजी,
हा.
कसं वाटतंय सव्वा महिना आता नातवंड राहून चालली?
सव्वा महिना आता गेल्यानंतर घर एकदम शांत, कंटाळा येणार.
शांत होणार ना?
असं वाटणार घरात माणसंच नाही येत, कोणी येणार.
<laughs> आजोबा, ओ आजोबा, कसं वाटतंय आता नातवंड चालली घरी एका महिन्यानंतर?
हो, चालले आता तू.
हा, <laughs> फायनली सगळं सामान लोड केलं आणि गाडी निघाली आहे मालाडच्या दिशेने. प्रवास परतीचा सव्वा महिन्यानंतर. अस्मी बसली आहे आजोबांकडे. विशाल मामा भेटला आम्हाला मध्येच आणि तो म्हणाला, हिला मी घेऊन जातो ग, हिला नेऊ नको, हिला राहू दे माझ्याकडे.
आणि जायला पण तयार झाली.
आणि ती जायला पण तयार झाली अस्मी. तर आता निघालोय आम्ही, लवकरच पोहोचू. लवकर म्हणजे अजून आहे बराच प्रवास बाकी, पण आज जरा फटाफट जाऊ, लवकर निघालोय ना सकाळी अर्ली मॉर्निंग. थोडासा आराम करून झाला आणि आता आजी आजोबा निघाल्यात आणि अख्खं घर भरलंय आमच्या सामानानेच. आजी आजोबा चालले.
चालले.
हा, सुट्टी संपली, आता थोडस आराम करा, रिलॅक्स व्हा.
चला, झाली सुट्टी संपली. आता घर आम्हाला एकदम हे वाटणार, एकटं एकटं वाटणार, माणसंच नाही.
घर एकटं एकटं वाटणार. तू जाते आहे सोनू? तू जाते आहे हा मुन्ना?
झोपेत आहे, झोपेत आहे आता.
सोना माझ्या, काल सांगितलं कपडे भर तर मला म्हणते अरे पण मला आजीची आठवण येणार.
तू चल.
सरप्राईज काय आहे?
Surprise open.
हा,
AC AC है वो मैं बोल रही.
अरे हा असा एसी असतो का?
ये बाहर का है, वो अंदर का है, वो अंदर वाला है.
ये आउटडोर है, ये अंदर वाला है.
कोणता अंदरवाला?
ये
आपला एसी.
अंदर वाला हाँ ये हाँ.
हे नाही खोलायचं, हे नाही नाही काय कामाचं.
पण आपला एसी दिवाळीला येणार आहे.
हे बघ, इकडून बघ, तिकडून बघा, इकडून बघा.
योगिता तुला एप्रिल फुल करते. इकडे बघ.
ऐसे कर. पण पापा हे काय आहे?
क्यों बेचारे को परेशान कर रहे हो यार?
We can't open this now.
पंखा अभी यार ये
अरे
क्या हुआ पैर को?
अभी तो ये वाला ओपन किया था.
ये घर का है, ये घर में का है, ये बाहर का उधर लगेगा.
ये चुप चुप. हाँ वाला है. अब ये वाला.
हा, उठ.
आणि इथे कबूतर आलंय, कबूतर. ऊ ऊ ऊ.
अरे
आई क्लोज कर पहले, आई क्लोज.
Close your eyes. योगिताने बिट्टीचे डोळे, बिट्टीने अस्मीचे, अवनीचे डोळे बंद केले.
योगी Avani
ओ महाशय, अस्मी की याद आई?
2 1 गो.
वन.
AC है क्या ये?
हाँ, ये घर में लगे.
अवनी, एसी.
पप्पा, तुम्ही बोललेला एक गिफ्ट आपण हातात घेऊ शकतो.
हे घे, हे काय?
हे घेऊ?
झेपणार नाही, जड आहे.
मी घेते ना एक सेकंड.
अवनी.
खेळायचं नाही.
आता
तू बोल रही थी ना मेरे पास दो दो गिफ्ट है, तो बस एक तेरे लिए.
अचू याची ते ना.
ये मत निकाल.
अरे, एक्साइटमेंट किंवा किती तिची, तिने वंशूचा हातच झटकला. आता एसीत झोपणार हा?
ये वरती पप्पा, पप्पा, आपण दोघं वरती झोपतो ना, वरती लावायचा.
हा.
हो.
आई, हे घरच आहे.
हा. तिचं बघा काय चाललंय, या बॉक्स मध्ये घर शोधते. ये दादा, ये बघा.
ये ना.
तर कसं वाटलं गिफ्ट? हसमू, सरप्राईज कसं वाटलं?
अरे अरे, ये देखो.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहिलं लास्ट ब्लॉगमध्ये आम्ही घरी आलो. आजी आजोबा सोडून गेले आम्हाला, त्यांचं जाणं पण गरजेचंच होतं, राहू शकत नव्हते. आणि आई बाबा आता 2 दिवसात येतीलच. तर नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे मालाडच्या घरी. आज एसी इन्स्टॉलेशनसाठी येणार आहेत, कारण अवनीचे पप्पा बोलले मी मागवून ठेवलाय, पण इन्स्टॉलेशनसाठी तुम्ही आलात की आपण काय ते डिसाईड करू एक्झॅक्ट कुठे लावायचं आहे, खाली लावायचं आहे की माळ्यावर, आणि मग त्याप्रमाणे आपण पुढचं काम करूया. तर ते आज इन्स्टॉलेशनसाठी येणार आहेत, माळ्यावरच आम्ही लावायचं ठरवलंय. सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्हाला हेच योग्य वाटलं की आपण आता माळ्यावर लावूया. तर let's see नंतर पुढचा पुढे. तर आता महिना सव्वा महिना घरी होती, त्याच्या आधी इथे होती. तर आईंच्या हातची आणि आईच्या हातची सगळी मेजवानी, न्याहारी सगळं काय मिळत होतं ताबडतोब, कारण तेव्हा मला सतत किचनकडे येणं शक्य नव्हतं ऑब्व्हियसली. तर मी जास्त काही नाश्ता वगैरे करायला नाहीच यायची, काही मदत असेल तर करत होती. पण आज वन मॅन शो आहे, ॲटलिस्ट 2-3 दिवस आई बाबा येईपर्यंत. तर आज मी भाजली आहे बाजरीची भाकरी गरम गरम आणि बटाट्याची भाजी केली आहे. तर त्याच्यासोबत अवनीच्या पप्पांना टोस्ट सँडविच हवंय. तर आता टोस्टर वर ठेवलंय, तर आता मी तव्यावरच टोस्ट सँडविच करणार आहे फटाफट. बाकीचं सगळं जिन्नस आहे, फक्त पिझ्झा पास्ता सॉस आम्ही तिथे घेतला होता, तो मी रिटर्न घेऊन आली येताना, कारण आजी आजोबांकडे पिझ्झा पास्ता सॉस खाणारा कोणी नाहीये. तर सगळं साहित्य इथेच आहे. आणि आता अवनी, अस्मी आणि अवनीचे पप्पा टोस्ट सँडविच खाणार आहेत आणि मी गरम गरम बाजरीची भाकरी.
भाकरी भाजून त्याला तूप लावून फोल्ड करून ठेवली आहे आणि आता हे तूप छान भाकरीला ॲब्झॉर्ब होईल. आणि आता टोस्ट सँडविचची तयारी करूया. तर नाश्ता वगैरे पटापट आटपून आता ती लोक येतीलच थोड्या वेळामध्ये. अवनी अस्मीला पण उठवायचे, त्या अजून उठल्या नाहीयेत. आणि AC install झाल्यानंतर कधी एकदा गार एसीच्या हवेखाली बसतोय असं त्यांना झालंय दोघींना. दोघी जणी खूप एक्सायटेड आहेत. तर पटापट पुढची कामं करूया. तर इथे टोस्ट सँडविच आता रेडी झाले आहेत. आता गरम गरम नाश्त्याला देते अवनीच्या पप्पांना आणि त्यासोबत आल्याचा कोरा कोरा चहा. तर ब्रेकफास्ट रेडी आहे. टोस्ट सँडविच, बाजरीची भाकरी तूप लावून ठेवलेली आणि कोरा चहा. आता छानपैकी पोटभर नाश्ता करतो, कारण पुढच्या कामांना सुरुवात करायला तेवढी एनर्जी पाहिजे. तर चला तुम्ही पण या नाश्ता करायला. आता थोड्याच वेळात इन्स्टॉलेशन वाले येतील. आणि आता आम्ही फायनली AC on करतोय. तर आधी एसीला हळद कुंकू वाहते आणि नंतर आम्ही AC on करतो. तर खूप एक्सायटेड आहेत दोघी जणी. AC मध्ये झोपायचे रात्री माळ्यावर पप्पांसोबत ते पण. तर आता वरती जाते आणि दाखवते तुम्हाला आमचा नवीन AC.
तर मित्रांनो, आता आई एसीची पूजा करते तिथे बघा. मस्त मस्त मस्त. आता हात पिंजरा घाल. मला किती घाई लागली, मला एवढी घाई लागली आहे की मला एसी चालू, कधी मी एसी चालू करू आणि एसी मध्ये आरामात लोळू बेडवर.
तर अशा प्रकारे नवीन एसीचं स्वागत झालेलं आहे.
आणि प्रसाद आहे हा.
अतिशय प्रचंड उन्हाळ्याच्या गरमीमुळे आम्ही एसी वरचं डिसिजन फायनल केलं यावेळेला. म्हटलं थोडा वेळ तरी गरज लागणारच आहे आपल्याला, कंटिन्यू नाही लावायचंय, कारण आम्ही यावर्षी सुद्धा स्किप करत होतो विवान लहान आहे म्हणून. पण ग्लोबल वॉर्मिंगने ते घ्यायला लावलंच. तर आता AC on करणार आहेत अवनी अस्मी.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आमचा एसी चालू करतोय आणि 1 2 3. तर आमचा एसी लागलाय 26 वर आहे.
आता ते हे जे हे कुठे आहे? हो, काय हवा लागते, काय मस्त हवा लागते.
खुश.
डबल खुश.
अच्छा, ओके. स्मार्ट AC आहे तर ते दाखवा ना आम्हाला.
अजून ते सेट करायला लागेल.
सेट करायचंय. मग अवनी काय बोलणार? झेंडू AC on कर.
झेंडू AC on कर.
हं?
झेंडू AC on कर.
हे गुगल नाही, गुगल.
गुगल AC on कर.
आणि माझ्या गुगल कशा बघतोय?